फॅमिली, हे आमचं गावचं मंदिर बघा कसं आहे. पा शंभू महादेव, हे बघा कसलं मोठं आहे, खूप मोठं आहे, एवढं मोठं आहे आम्ही सांगू शकत नाही. प्रत्येक हे बघा राम कृष्ण, हे बघा, हे बघा किती छान आहे. हे बघा फोटो बघा, शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सगळे म्हणजे सगळे देव आहेत. एवढं मोठं आहे हे मंदिर, खूप म्हणजे खूप मोठं आहे. गावावर गॅलरी केली. हे बघा, जय जय राम. हे बघा राम, हे रामचं आहे बाबा बजरंगबली. खूप म्हणजे खूप मोठं आहे. हे बघा कसलं मोठं आहे बघा. हे पद्मावती बघा, नवसाला पावणारी आहे, खूप नवसाला पावती ही पद्मावती मा. हे बघा श्री पद्मावती दर्शन बघा, बघा कसली आहे पद्मावती, पाव ग बाई. बघा कसं आहे. हे बघा काळ भैरव जागेश्वरी प्रसन्न, हे बघा ना, बघा किती छान आहे देवस्थान आमच्या इथलं. खूप म्हणजे खूप छान आहे आमचं देवस्थान, मी सांगू बी शकत नाही. बघा हे पहा गजानन महाराज शेगाव, बघा किती छान आहेत ना. बघा बघा किती छान आहे. बघा दर्शन.